एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये मद्यधुंद महिला भर रस्त्यात राडा घालून वाहतूक विस्कळीत केली आहे. ही घटना दिल्ली डेहराडून महामार्गावर VIP घाटाजवळ घडली आहे. एक पोस्टनुसार ही महिला दारूच्या नशेत होती. प्रत्यक्षदर्शींनी त्यांच्या फोनवर ही नाट्यमय घटना कैद केली. एका व्हिडिओमध्ये ती महिला रस्त्याच्या मधोमध गोंधळ घालताना दिसत आहे, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये ती एका वाहतूक पोलिसाच्या स्कूटरवर बसून पोलीस स्टेशनला जात असल्याचा क्षण कैद झाला आहे. तिला वाहतुकीमध्ये अडथळा आणल्याबद्दल आणि रस्ता सुरक्षा नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल अटक करण्यात आल्याचे वृत्त समोर येत आहे. 51 सेकंदाच्या या क्लिपमध्ये गुलाबी रंगाचा सलवार कुर्ता घातलेली ही महिला रस्त्यावर धावणारे वाहन थांबवताना दिसत आहे. ती महिला अचानक धावत्या वाहनाच्या समोर येऊन थांबत आहे आणि त्यांचा रस्ता अडवत आहे. दुसऱ्या खालच्या काचेजवळ उभे राहून त्यांचा रस्ता अडवत आहे. तसेच ती जबरदस्ती ई रिक्षात शिरते, तीही चालकाच्या सीटजवळ जाऊन उभी राहते आणि काही वेळाने पुन्हा खाली उतरते. रस्त्यावर काही गाड्या थांबवल्यानंतर तिने काही वेळाने रिक्षाचालकाच्या ऑटो चालकाच्या सीटवर उडी मारली.